लग्नानंतरचे प्रेम भाग नववा. रोहित भुकेच्या तडाख्यात भरपेट जेवला होता. आता जेवण त्याच्या अंगावर आलं होतं. त्यांचे डोळे आपोआपच झाकत होते. पण आईच्या बडबडीमुळे त्याची झोप लागत नव्हती. तो मध्येच हेमात्याकडे पाहत म्हणाला, आई जरा हळू बोल ना ग, मला झोप येते. तुझा तू झोप ना, माझ्या बोलण्याकडे तू कशाला लक्ष देतोयस? प्रिया, तू एक गोष्ट नोटीस केलीस का ग? हेमात्या प्रियाकडे पाहत म्हणाल्या. काय गा तू? प्रिया प्रश्नार्थक नजरेने म्हणाली. अगं, सुमित धनश्रीच्या लग्नाला आज पाच दिवस झाले, पण त्या दोघांना मी अजून एकदाही एकमेकांसोबत बोलताना पाहिलं नाही. आत्या, आतू, तू काय त्या दोघांवर वॉच ठेवून असतेस की काय? प्रिया आत्याची मस्करी करत गालात हसून म्हणाली. प्रिया, हा मस्करीचा विषय नाही. तू पाहिलं आहेस का त्यांना बोलताना? रोहित पण आता या दोघांचं बोलणं कान टवकारून ऐकत होता. हो गा तू, मी पण नाही त्या दोघांना एकमेकांशी बोलताना पाहिलं. म्हणजे नक्कीच काहीतरी भानगड आहे. रोहित मान डोलवत पुढे बसूनच म्हणाला. रोया, भानगड काय? भानगड काय रे? काहीही तोंडात येईल ते बोलत असतोस तू. आणि आता तर म्हणत होतास मला झोप येते, आणि आमचं बोलणं कान देऊन ऐकत होतास. होय, प्रिया म्हणाली. रोहितला पाठीमागून फटका मारत म्हणाली. पण एक गोष्ट मात्र खरी आहे प्रिया, ते दोघे एकमेकांशी बोलत नाहीत. आणि आता ते का बोलत नाहीत त्याचं कारण तूच धनश्रीकडून काढून घे. म्हणजे तिला गोड बोलून विचार, कदाचित ती तुलाच सांगेल. हेमात्या प्रियाकडे पाहून कसला तरी विचार करत म्हणाल्या. हो का तू, मी विचारते तिला. पण मला असं वाटतंय की त्यांचं अचानक एकमेकांशी लग्न झालं ना, त्यामुळे असेल कदाचित. प्रिया म्हणाली, ते ठीक आहे, ते मला पण कळतंय ग, पण कमीत कमी एकमेकांशी बोलायला काय खूप जुनी ओळख असायला हवी असते असं तर नाही ना ग. कितीतरी वेळा आपली क्षणात एखाद्याशी ओळख होते आणि आपण अनोळखी माणसासोबत बोलतो ना. मग यांच्या लग्नाला तर आता पाच सहा दिवस झाले, अजून यांची कसली ओळख व्हायची बाकी आहे? हेमात्या म्हणाल्या. हो गा तू, तू नको टेन्शन घेऊस, मी बोलेन धनश्रीशी, पण आता मला झोप येते ग, मला झोपू दे.
प्रिया डोळे बारीक करत म्हणाली, कसलं मेलं तुम्हाला झोपणं खाल्लंय कोण जाणे. हा तर बघ आता बोलत होता आणि आता बघ कसा लगेच घोरत पडलाय. आत्या रोहितकडे पाहत म्हणाल्या आणि त्या पण डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न करू लागल्या. इकडे धनश्रीच्या डोळ्यात पण झोप आली होती, त्यामुळे ती पण डोकं मागे सीटवर टेकून डोळे मिटून पडली होती. सुमितने आरशातून धनश्रीला झोपलेलं पाहिलं. तिला असं डोळे झाकून पडलेलं पाहून त्यानं मुद्दामच एफ एमवर गाणी लावली आणि त्यामुळे धनश्रीची झोप मोड झाली. ती डोळे मोठे करून समोरच्या आरशात दिसणाऱ्या सुमितकडे रागाने पाहत होती. अरे बापरे, कसले मांजरीसारखे डोळे करून पाहते ही. मी तर घाबरलोच, पण मांजर हे नाव हिला खूप छान सूट होईल. चला, या महामायेसाठी छान नाव सापडलं, मांजर. वा, अगदी बरोबर नाव सापडलं, मांजर. सुमित आरशात दिसणाऱ्या धनश्रीकडे पाहून आपल्या मनाशीच बोलत तो गालात हसून बाहेर पाहत होता. धनश्रीने पुढे होऊन एफ एम बंद केला. तो पुन्हा त्याने चालू केला. आता ती रागाने लाल झाली होती. तिनं पुन्हा एकदा पुढे होऊन गाणं बंद केलं. यांनी पुन्हा ते चालू केलं. असा बराच वेळ त्या दोघांचं चालू होते. ती गाणी बंद करत होती आणि तो पुन्हा ते गाणं चालू करत तो तिची मजा घेत होता. ती आता चांगलीच वैतागली होती. तिनं पुन्हा त्याच्याकडे रागाने पाहून एफ एम बंद करत म्हणाली, तू काय जरा मंद आहेस का रे? हो आहे मी मंद, तुला काय करायचं आहे? सुमित म्हणाला, मला झोपायचं आहे, तो एफ एम बंद कर आधी. ती रागात म्हणाली, नाही करणार, जा, तुला काय करायचं आहे? सुमित म्हणाला. तिने आरशातून एकदा त्याच्याकडे रागाने पाहिलं. हा काय सुधारण्यातला नाही. ती तोंडातच पुटपुटत आपल्या दोन्ही कानात बोटं घालून डोळे मिटून पडली. तो आरशातून तिच्याकडे पाहत गालात हसला. ती मात्र डोळे मिटून मागे सीटवर आपले डोके टेकून पडली होती. दहा पंधरा मिनिटं अशीच जातात. ती अजून पण तशीच कानात बोटे घालून झोपेचं नाटक करत डोळे मिटून पडलेली असते. तो पुन्हा एकदा तिच्याकडे पाहतो आणि गालात हसत म्हणतो, मनात म्हणतो, मांजर झोपली वाटतं, ही मांजर तर चांगलीच पंचे मारते म्हणत तो एफ एम बंद करतो. ती जागीच असते. ती हळूच एक डोळा उघडून आरशातून त्यांच्याकडे पाहते, पण त्यांचं लक्ष पुढे रस्त्यावर असतं. ती पुन्हा डोळे मिटून झोपून जाते.
धनश्री सुमित तर एकमेकांचे दुश्मन झाले होते. ते पाठीमागे झालेलं भांडण दोघे पण विसरायला बघत नव्हते. उलट अजूनच एकमेकांशी भांडत होते. आता या दोघांचं पुढे काय होईल ते येणारी वेळच ठरवेल. इकडे लता काकू आणि दादासाहेब अक्काला आणि गण्याला हाताशी घेऊन नवरा नवरीच्या स्वागताच्या तयारीला लागले होते. मुंबईत जसा धनश्रीचा गृहप्रवेश झाला तसाच आज गावच्या घरी पण होणार होता. त्याचीच तयारी लता आणि अक्का मिळून करत होत्या. प्रिया आणि रोहित मस्त झोप काढून उठले होते. ए आत्तू, अजून किती वेळ ग लागेल ग घरी पोचायला? प्रिया आत्याकडे पाहून डोळे चोळत विचारत होती. अगं प्रिया, केव्हाची झोपलीस ग? मी आपली एकटीच बाहेर पाहत बसली आणि आत तर बघ अंधारून यायला लागले. आत्या म्हणाल्या. प्रिया आत्याकडे पाहून पुन्हा आत्याला विचारत म्हणाली, अगं ते मला कळतंय ग, पण अजून किती वेळ लागेल आपल्याला घरी पोचायला? अगं आपण आता जवळच आलो असेल गावच्या. अगं प्रिया, कोणाला विचारतेस तू? ती आज किती वर्षातून गावी येते. रोहित आईची मस्करी करत म्हणाला. ए रोहित, जास्त बोललास ना तर एक पाठीत धपाटा घालीन बघ. हेमात्या त्याच्यावर डोळे मोठे करत म्हणाल्या. इकडे धनश्री मात्र अजून झोपली होती. ती झोपेतच गाडीच्या सीटवर घसरत आता मस्त सीटवर आडवी झोपली होती. थोड्याच वेळात त्याची कार गाडी गावच्या वाड्यासमोर येऊन थांबली. प्रिया आत्या आणि रोहित यांची गाडी अजून पाठीमागेच होती. धनश्री मात्र अजून झोपलेलीच होती. सीट यार, ही मांजर तर अजून झोपली आहे आता, आणि हिला कोण उठवणार? सुमित झोपलेल्या धनश्रीकडे पाहून मनातच बोलत होता. पाच मिनिटं तो तसाच तिच्याकडे पाहत उभा होता. तितक्यात ती डोळे उघडते तर हा समोर उभा. तशी ती एकदम दचकून उठली. आपण गावी पोहोचलोय काय? ती अजून पण झोपेतून चांगली जागी झाली नव्हती, त्यामुळे ती गोंधळून सुमितकडे पाहून बोलली. तो मात्र काही न बोलता बॅगा बाहेर काढायला पाठीमागे गेला. ती आता कुठे चांगली जागी होती. स्वतःच्याच डोक्यात टपली मारून घेत म्हणते, काय धनश्री, तू पण त्या खडूसला विचारतेस? तो तुला नीट सांगणार आहे का? ती स्वतःशीच बोलते आणि गाडीतून बाहेर आली. तेवढ्यात प्रिया, रोहित, आत्या यांची पण गाडी आली आणि इकडे दादासाहेब आणि लता काकू पण वाड्याच्या दरवाजात येऊन त्यांच्या स्वागताला उभे होते. हातात औक्षणासाठी थाळी, उंबरठ्यावर तांदळांनी भरलेलं मापटं ठेवलं होतं. धनश्री तर हे सर्व आश्चर्याने पाहत होती.
तितक्यात गण्या गाडीजवळ काढून ठेवलेल्या बॅगा उचलत सुमितकडे पाहत म्हणाला, अजून आहेत का बॅगा? हो आहेत, पण मी आणि रोहित घेऊन येतो, तुम्ही तेवढंच घेऊन जा. सुमित गण्याकडे पाहत बोलत असतो. सुमित, ते बॅगांचं नंतर पहा, तू आणि धनश्री आधी इकडे या, तुमचं आधी औक्षण करायचं आहे. लता काकू दरवाजातून आवाज देत म्हणाली. हो म्हणत सुमित दरवाजांच्या आला. धनश्री तर कौतुकाने वाड्याकडे पाहत होती. आता खरं तर अंधार होता, त्यामुळे नीट दिसत नव्हतं, पण असा टोलेजंग वाडा तिने आधी कधी पाहिला नव्हता. भलं मोठं वाड्याचं प्रवेशद्वार होतं आणि त्यावर केलेलं सुंदर नक्षीकाम आणि ती पितळी फुले लक्ष वेधून घेत होती. धनश्रीला तर त्या वाड्याची भुरळच पडली होती आणि ती भान हरपून ते दरवाजावरचं नक्षीकाम पाहत होती, कारण ती आतापर्यंत कधीच मुंबईच्या बाहेर गेली नव्हती. तिला गावी जायला खूप आवडायचं, पण त्यांचं जवळचं असं कोणीच नातेवाईक गावी नव्हतं. त्यामुळे याआधी तिनं गाव किंवा गावची घरं कधीच पाहिलीच नव्हती. धनश्री, कुठे लक्ष आहे तुझं? ते बघ, दादा दरवाजात जाऊन उभा राहिला आहे. प्रिया तिला भानावर आणत म्हणाली. ती पण पटकन पुढे झाली आणि सुमितच्या शेजारी जाऊन उभी राहिली. अहो लताताई, त्या दोघांची गाठ मारायला हवी ना? त्यांच्याकडे कामाला असणाऱ्या गणेची बायको अक्का पुढे येत म्हणाली. हो ग अक्का, बरी आठवण केली. अहो हेमात्या, सुमितचं उपरणं आणलं आहे ना? लताताई हेमात्यांना आवाज देत म्हणाल्या. हो ग वहिनी, तेच शोधत होते. थोड्याच वेळात त्या हातात उपरणं घेऊन आल्या. अरे देवा, अजून पण ही गाठ आहेच वाटतं. असंच आत आलं तर नाही का चालणार काकू? सुमित तोंड कसोनुसं करून लताताईंना म्हणाला. सुमित बाळा, असं असं रे का बोलतोस? अजून गाठ म्हणजे त्या परमेश्वराने तुमच्या दोघांची सात जन्मासाठी गाठ बांधली आहे. लता काकू सुमितला समजवण्याच्या सुरात म्हणाल्या. तोवर इकडे आत्याबाईंनी धनश्रीच्या पदराशी सुमितच्या उपरणीची गाठ बांधली. लता काकूंनी दोघांचं औक्षण केले. त्या दोघांच्या अंगावर उतरू घास टाकला. काकू धनश्रीकडे पाहत म्हणतात, आता ते माप ओलांडून आत ये. धनश्रीने अलगद उजव्या पायाने माप ओलांडून वाड्यात प्रवेश केला. आत प्रवेश करताच धनश्री संपूर्ण वाड्यावरून नजर फिरवत वाडा पाहत होती. प्रवेशद्वाराच्या आत अंगणरूपी चौक व या चौकाच्या मधोमध तुळशी वृंदावन आणि चारही बाजूनी ओसरी व बैठकीच्या सदरीची केलेली रचना.
धनश्री सर्व मंत्रमुग्ध होऊन पाहत होती. आत येऊन सुमित धनश्रीनी दादासाहेबांना वाकून नमस्कार केला. त्यानंतर आत्याबाईंनी गाठ सोडली. धनश्री मात्र अजूनही वाड्यात पाहण्यात दंग होती. मॅडम, वाडा पाहून झाला असेल तर आता खोलीत चला आणि फ्रेश होऊन या घ्या, प्रिया तिची मस्करी करत म्हणाली. त्यानंतर दोघी पण खोलीत आल्या. धनश्री आधी फ्रेश व्हायला गेली. प्रिया पण तिच्यानंतर फ्रेश होऊन बाहेर आली. तोवर बाहेर जेवणाची सर्व तयारी झाली होती. बाहेर जमिनीवर चादर अंथरून त्यावर सुमित, दादासाहेब, आत्या, रोहित जेवणासाठी बसले होते. अक्का आणि लता काकू जेवण वाढत होत्या. चला ग तुम्ही दोघी पण आता बसा जेवायला, लता काकू धनश्री आणि प्रियाकडे पाहत म्हणाल्या. बसा बसा सुनबाई, दादासाहेब धनश्रीकडे पाहत म्हणतात. तुम्हाला असं जमिनीवर बसून जेवायची सवय नसेल ना? पण एक सांगू का, त्या टेबल खुर्चीवर बसून जेवणापेक्षा खाली जमिनीवर बसून मांडी घालून जेवण्यात जी मजा आहे ते त्या टेबल खुर्चीत नाही. धनश्री दादासाहेबांचं बोलणं ऐकून गालातच हसली. प्रिया आणि दोघी जेवायला बसल्या. जेवणात श्रीखंड, पुरी, भाजी, पुलाव भात, भजी, कुरड्या एवढं सर्व पाहून सुमित लता काकूंकडे पाहत म्हणाला, काकू कितीही पदार्थ बनवलेत, हे एवढे पदार्थ पाहूनच माझं तर पोट भरलं. हो का, मग जा झोप जा, रोहित सुमितची मस्करी करत म्हणाला. त्यावर धनश्री गालात हसली. हो ग वहिनी, सुमित बरोबर बोलतोय. एवढे सगळे पदार्थ बनवले आहेत की काय खाऊ आणि काय नको असं मला तर झालं आहे. हेमा आत्या सवितांकडे पाहत म्हणाल्या, बरं करा सुरू, ज्याला जे आवडेल ते त्यानं खावा. माझ्या सुमितला श्रीखंडपुरी आवडते म्हणून ती त्याच्यासाठी बनवली. प्रियाला पुलाव भात भजी नाही बनवून बोलले असते का? आणि तू माझ्या आवडीचे तर काय बनवले नाहीस ना? रोहित तोंड फुगून म्हणाला. तुझ्या पण आवडीचे बनवलंय तर तुझी आवड विसरून कसं चालेल? त्या गुलाबजामचा डबा पुढे करत म्हणाल्या, धनश्री बाळा, तुझी आवड बाई मला ठाऊक नव्हती, म्हणून मग अक्का मला म्हणाली की यातलाच एखादा पदार्थ ताईसाहेबांच्या आवडीचा असेलच की. अहो काकू, असं काय बोलताय, मला तर सर्व जेवण आवडलं आणि सर्वच पदार्थ खूपच चविष्ट झाले आहेत. धनश्री हसतमुखाने म्हणाली, अगं वहिनी, एवढं सगळं कधी बनवलंस? हेमा आत्या, हो ग आई, तुझा तर अख्खा दिवस यातच गेला असेल ना?
प्रिया, अगं तिने एकटीने केलं आहे का सगळं? अक्काला हाताशी घेऊन दोघींनी बनवलं. दादासाहेब म्हणाले. धनश्री, तुला कोणता पदार्थ आवडला सांग ना. प्रिया धनश्रीला विचारते. अगं खरंच प्रिया, सर्व जेवण छान झाले आहे. धनश्री, वहिनी तुला सर्वात जास्त काय आवडतं सांग ना. प्रिया पुन्हा धनश्रीला विचारत म्हणाली. प्रिया, जेवू दे ना तिला, किती बडबड करतेस? लता काकू प्रियावर डोळे मोठे करत म्हणाल्या. बरं धनश्री, आपण खोलीत गेलो की मला नक्की सांगायचं हां, तुला काय आवडतं ते. प्रिया म्हणाली. सुमित अधूनमधून तिरप्या नजरेने धनश्रीकडे पाहत होता आणि एक वेळ दोघांची नजरानजर झाली. तसं तिने तोंड मुरखले, तसं त्याने पण तोंड वाकडं करून दुसरीकडे नजर वळवली. दादासाहेब आपलं जेवण उरकून हात धुवून ताटावर उठले. धनश्रीचं पण झालं होतं, पण ती प्रियासाठी थांबली होती. थोड्या वेळात सर्वांची जेवणं झाली. अक्का सर्वांची ताटं घेऊन आत गेली. त्यानंतर लता काकू, अक्का आणि गण्या हे तिघे पण जेवायला बसले. गण्या अक्कांची मुलं थोड्या वेळापूर्वीच जेवण करून त्यांच्या घरी गेली होती. त्या दोघांना धनश्री जेवण वाढत होती. प्रिया पण तिथेच बाजूला सोफ्यावर बसली होती. सुमित आणि दादासाहेब आणि आत्या बाजूच्या ओसरीवर दुसरा सोफा होता, त्यावर गप्पा मारत बसले होते. बाहेरून जुना दिसणारा तो वाडा आतून मात्र खूपच आधुनिक पद्धतीने सजवला होता. आधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज बनवला होता आणि जुन्या आठवणी पण तशाच होत्या. म्हणजे जुन्या गोष्टी जशाच्या तशाच ठेवून त्याला आधुनिकतेची झालर चढवली होती.